नदी नदी म्हणजे केवळ सरिता नव्हे, तर ती असते सहकारिता. आपल्या पाण्याच्या प्रत्येक थेंबा थेंबातून मायेची बरसात करणारी. जल हे जीवन आहे हे मानून नदी अडवून धरणं आणि धरणाच्या पाण्यावर विकास हे मानवी सूत्र झालं. याच संकल्पनेचं विदर्भातील जिवंत उदाहरण म्हणजे वैनगंगा नदीवरील हा बहुउद्देशीय गोसेखुर्द राष्ट्रीय प्रकल्प. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील गोसेखुर्द गावाजवळ उभारण्यात आलेल्या या प्रकल्पानं दिलंय बळ आणि ऊर्जा इथल्या जनसामान्यांना. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळानं उभारलेल्या या प्रकल्पानं पाण्यासाठी आसुसलेल्या बळीराजा आणि त्याच्या शेतजमिनींना आनंदानं भिजवण्याची किमया केली आहे. गोदावरी खोऱ्यात आणि वैनगंगेच्या उपखोऱ्यात असलेल्या या प्रकल्पाची एकूण सिंचन क्षमता दोन लाख पन्नास हजार आठशे हेक्टर इतकी असून प्रत्यक्ष सिंचन क्षेत्र एक लाख नव्वद हजार हेक्टर आहे, ज्यात नागपूर जिल्ह्यातील पंच्याहत्तर गावातील बावीस हजार नऊशे सत्त्याण्णव हेक्टर क्षेत्र, भंडारा जिल्ह्यातील दोनशे सत्तावन्न गावातील सत्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस हेक्टर क्षेत्र, तर चंद्रपूर जिल्ह्यातील तब्बल चारशे पंच्याण्णव गावातील एक लाख चाळीस हजार एकशे पंचावन्न हेक्टर क्षेत्र गोसेखुर्द धरणाच्या सिंचनाचे लाभाचे ठरणार आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली तत्कालीन प्रधानमंत्री राजीव गांधी यांच्या हस्ते शुभारंभित करण्यात आलेला हा प्रकल्प निधीची कमतरता, विविध मागण्यांसाठी जनतेचा विरोध, भूसंपादनातील अडथळे, तांत्रिक अडचणी, दर्जेदार पुनर्वसन आदी अनेक कारणांमुळे रखडतच गेला. मूळ तीनशे बहात्तर पूर्णांक बावीस कोटी रुपये प्रशासकीय मान्यता असलेल्या या प्रकल्पाचं बांधकाम सप्टेंबर दोन हजार पंधरा पासून पुन्हा सुरू झालं. ते बांधकामात सहभागी विविध विभागांमध्ये नव्या समन्वयानं या प्रकल्पाला मिळालेल्या अठरा हजार चारशे चौऱ्याण्णव पूर्णांक सत्तावन्न कोटी रुपये किमतीच्या तृतीय सुधारित प्रशासकीय मान्यता प्राप्तीनंतर. गोसेखुर्द धरणाची एकूण लांबी अकरा पूर्णांक पस्तीस किलोमीटर असून महत्तम उंची बावीस पूर्णांक पंचावन्न मीटर आहे. धरणाला एकूण अठरा पूर्णांक तीस बाय सोळा पूर्णांक पन्नास मीटरचे तेहतीस वक्र दरवाजे असून याची सदुसष्ट हजार तीनशे घनमीटर प्रति सेकंद इतकी विसर्ग क्षमता आहे. एकूण पाणी साठवण क्षमता एक हजार एकशे शेहेचाळीस पूर्णांक शून्य पंच्याहत्तर दशलक्ष घनमीटर तर एकूण पाणी वापर एक हजार पाचशे चाळीस पूर्णांक एकशे सत्याहत्तर दशलक्ष घनमीटर इतका आहे. सद्यस्थितीत नऊशे चाळीस दशलक्ष घनमीटर एकूण पाणीसाठा निर्माण झाला आहे. सिंचनाव्यतिरिक्त राष्ट्रीय औष्णिक विद्युत मंडळाच्या मौदा इथल्या प्रकल्पाला शंभर दशलक्ष घनमीटर तर भंडारा आयोधी निर्माण कारखान्याला तेवीस पूर्णांक सहाशे नव्वद दशलक्ष घनमीटर पाणी पुरवठा करून औद्योगिकीकरणाला चालना दिली जाते. सिंचन, पाणी पुरवठा आणि औद्योगिक वापराबरोबरच जलविद्युत प्रकल्प ही गोसेखुर्द धरणाची मोठी उपलब्धता आहे. धरणाच्या सांडव्याजवळ चोवीस मेगावॅट क्षमतेचा जलविद्युत प्रकल्प कार्यान्वित झालाय, तर उजव्या कालव्याच्या शीर्ष नियंत्रकाजवळ दोन पूर्णांक पाच मेगावॅट क्षमतेचा जलविद्युत प्रकल्प कार्यान्वित झालाय. भूसंपादन जवळपास पूर्ण झालंय, तर पुनर्वसनाचं काम वेगानं पूर्णत्वाकडे आहे. बाधित पंच्याऐंशी गावठाणांकरिता चौसष्ट ठिकाणी पर्यायी दर्जेदार गावठाणं वसवण्यात आली आहेत. यात सत्तावन्न गावठाणांमध्ये सर्व नागरी सुविधा पूर्ण करण्यात आल्या असून एकोणपन्नास गावठाणं पूर्ण स्थलांतरितही झाली आहेत. प्रकल्पाचा उजवा मुख्य कालवा हा नव्याण्णव किलोमीटर लांब असून याची सिंचन क्षमता एकाहत्तर हजार आठशे दहा हेक्टर आहे, तर डावा मुख्य कालवा हा बावीस पूर्णांक त्र्याण्णव किलोमीटर असून याची सिंचन क्षमता एकतीस हजार पाचशे शहात्तर हेक्टर इतकी आहे. मूळतः सिंचन हा उद्देश असलेल्या गोसेखुर्द धरणातून मिळणाऱ्या पाण्याचा थेंब न थेंब शेतकऱ्यांनी पाण्याचा अपव्यय न करता सुव्यवस्थितपणे वापरून आपला कृषी विकास घडवावा यासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून पाण्याचा जास्तीत जास्त उपयोग शिकवण्यासाठी त्यांचे गट करून त्यांना पाणी वापर संस्थांमध्ये परावर्तित करण्यात आले. गोसेखुर्द प्रकल्पाअंतर्गत सुमारे चारशे एकतीस पाणी वापर संस्थेतील शेतकऱ्यांच्या आर्थिक आणि तांत्रिक सबलीकरणासाठी Mumbai School of Economics and Public Policy या संस्थेला विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळामार्फत नियुक्त करण्यात आलं असून याद्वारे शेतकऱ्यांना प्रशिक्षणही दिलं जात आहे. धरणाचं पाणी वापरणारे शेतकरी तेच, फक्त पाणी उपयोगाचं योग्य नियोजन करण्यासाठी त्यांच्या पाणी वापर संस्था बनवून सुसूत्रता आणण्यासाठी मुंबई स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सची ही शक्कल इथे पूर्णतः यशस्वी ठरतेय.
हे आहे ब्रिटिशकालीन आसोला मेंढा धरण. चंद्रपूर जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य. नूतनीकरण घटकांतर्गत शासनातर्फे आसोला मेंढाच्या माती धरणाची उंची दोन पूर्णांक सत्तर मीटरनं वाढवणं प्रस्तावित आहे. गोसेखुर्द उजव्या कालव्याच्या नव्वद किलोमीटरमधून एक पूर्णांक बावन्न किलोमीटर लांबीच्या पूरक कालव्याद्वारे एकशे नव्याण्णव पूर्णांक पाचशे अठरा दशलक्ष घनमीटर पाणी आसोला मेंढ्यात सोडून धरणाचा साठा वाढविला जाणार आहे. आसोला मेंढा धरणाची एकूण सिंचन क्षमता चौपन्न हजार आठशे एकोणऐंशी हेक्टर असून सद्यस्थितीत या मातीच्या धरणातून चोवीस हजार तीनशे पन्नास हेक्टर क्षेत्रावर प्रत्यक्ष सिंचन करण्यात येत आहे. गोसीखुर्दच्या उजव्या तीरावर आंभोरा आणि मोखाबर्डी उपसा सिंचन योजना कार्यान्वित झाल्या आहेत, तर डाव्या तीरावर टेकेपार आणि नेरला उपसा सिंचन योजना कार्यान्वित झाल्या आहेत. या सर्वातून एकूण पंधरा हजार नऊशे तेरा हेक्टर क्षेत्रावर प्रत्यक्ष सिंचन करण्यात येत आहे. गोसीखुर्द धरणाच्या डाव्या कालव्यावर गोसीखुर्द आणि आकोट या उपसा सिंचन योजना, तर उजव्या कालव्यावर पवनी, शेळी, शिवनाला या उपसा सिंचन योजना आहेत. या सर्व उपसा सिंचन योजनातून एकूण सोळा हजार सातशे चौदा हेक्टर इतकी सिंचनाची सोय होते. प्रकल्पाची एक हजार अठ्ठावन्न कोटी रुपयांची विविध कामं एन बी सी सी मार्फत करण्यात येत असून यात नागरी सुविधांचे दोनशे बावीस कोटी रुपयांची, उजव्या कालव्याची दोनशे पन्नास कोटी रुपयांची, नेरला उपसा सिंचन योजनेची तीनशे बासष्ट कोटी रुपयांची, मोखाबर्डी उपसा सिंचन योजनेची दोनशे पाच कोटी रुपयांची आणि आकोट उपसा सिंचन योजनेची एकोणीस कोटी रुपयांची कामे अंतर्भूत आहेत. निसर्गाचं अनमोल वरदान लाभलेल्या या भागात पर्यटन विकासातून क्षेत्राच्या विकासाला नवरूप देण्यासाठी प्रयत्नरत आहे विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ. याकरता गोसीखुर्द धरणाजवळ वीस हेक्टर जमीन प्रवर्तकांकरिता उपलब्ध करून दिली आहे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेतून या प्रकल्पाला पूर्णत्वास नेण्यास मोठं बळ मिळालं आहे.
गोसीखुर्द धरण सुरू झालं तेव्हा साडेतीनशे कोटी रुपयाचं होतं, पण आपण वेळेवर काम न केल्यामुळे त्याची किंमत वाढवून अठरा हजार कोटी रुपये झाली आहे. आता हेही धरण पूर्ण करण्याच्या मागे आपण नाबार्डकडनं पैसे उपलब्ध करून दिलेले आहेत आणि म्हणून आपल्या पाण्याचा प्रश्न जर सुटला तर आपल्या विदर्भातला एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही. पण जे पाणी उपलब्ध झालं ते केवळ पाणी उपलब्ध होईल ते वापर कसा करायचा? पाण्याचा वापर जर करायचा तर ड्रीप लावलं पाहिजे. ड्रीप लावलं तर ज्या पाण्याचा उपयोग आपण एक एकरामध्ये दांडाने पाणी देऊ ते ड्रीप लावलं तर तीन एकर सिंचन करू, म्हणजे पाण्याचा तीन पट उपयोग होईल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न अडीच पटीने वाढेल.
मिळालेल्या पाण्याचा विना अपव्यय योग्य वापर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना करता यावा यासाठी विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळानं बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे दूरवर पाणी पोचवण्यासाठी आता सुरुवात केली असून ही बंद नलिका वितरण प्रणाली इथल्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरते आहे. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळानं पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्क अर्थात बंद नलिका वितरण प्रणाली ऐंशी टक्क्यांपर्यंत कार्यान्वित करण्याच्या कामाचा धडाका लावला आणि आसोला मेंढा धरणाच्या पुढे या प्रणालीतून पाण्याची उपलब्धता थेट शेतकऱ्यांच्या बांधावर देत अधिकाधिक उपयुक्तता आणली. लवकरच गोसेखुर्द धरणातून बहुतांश क्षेत्राला बंद नलिका वितरण प्रणालीनं पाणी पोचवण्याचा मानस प्रत्यक्षात येईल असा यंत्रणेचा विश्वास आहे. आज मितीला बंद नलिका वितरण प्रणालीद्वारे सत्त्याण्णव हजार चारशे तीस हेक्टरवर पाणी पुरवठा करणे नियोजित आहे. सोबतच बळीराजालाही पाण्याच्या सुयोग्य वापरासाठी प्रोत्साहित करून सूक्ष्म सिंचनासाठी प्रवृत्त करण्यात येत आहे. पाण्याचा काटेकोर वापर करण्याच्या दृष्टीनं लाभक्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत घोडाझरी शाखा कालव्यावर नऊ हजार एकशे अठ्ठावन्न हेक्टर आणि मोखाबर्डी उपसा सिंचन योजनेअंतर्गत अकरा हजार तीनशे एकोणतीस हेक्टर असं एकूण वीस हजार चारशे सत्त्याऐंशी हेक्टरवर सूक्ष्म सिंचन पद्धतीद्वारे सिंचन करण्याचं प्रस्तावित आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार उद्धव ठाकरे यांच्या खंबीर, कुशल आणि प्रगतिशील नेतृत्वाखाली गोसेखुर्द प्रकल्पाच्या पूर्णत्वासाठी पुरेसा निधी वेळेवर उपलब्ध होऊन प्रकल्पाची कामं पूर्ण होतील असा वैदर्भीय जनतेचा विश्वास आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत हा गोसेखुर्द प्रकल्प सर्वार्थानं पूर्णत्वास नेऊन जास्तीत जास्त क्षेत्राला पाणीदार करण्यासाठी आणि बळीराजाला समृद्ध संपन्न करण्यासाठी सातत्यानं प्रयत्नरत आहे महाराष्ट्र शासन आणि विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ.